तर नमस्कार, आपण आपल्यासोबत आहेत कल्याणी ताई आणि त्यांचा फायर आपल्यासोबत आहे. तर त्यांनी कधी घेतला, कसं त्याचं नियोजन असतं, ते सगळं आपण विचारणार आहोत. तर नमस्कार ताई.
नमस्कार.
तर तुम्ही फायर कधी घेतलेला?
आज 3 महिने झाले बैल घेऊन. बैल घेऊन 3 महिने झाला. आज त्या <clears throat> साजनभर आहे, गोंदावल्याच्या साजनभर आज पैरा आहे लासूरने.
त्याला जेव्हा घेतला त्यावेळेस त्यामध्ये काय बघून घेतलेलं आणि तो किती दाते होता त्यावेळेस?
घेतला तेव्हा चौसा होता आणि आपला प्रधान पण उजव्या खांदी पळत होता आणि ह्यो पण उजव्या खांदी छान चांगला पळायला लागला, बैल घेतला. चांगला पळायला लागला.
प्रधान आता कुठे असतो?
बैल आता बोंबाळ्यात आहे. बोंबाळ्यात बैल इकडे.
तिथे तो पळतो?
पळतोय तिथं, आदत वासर घेऊन पळतो.
आदत वासर घेऊन पळतो. आणि ह्याची खासियत काय म्हणायची, पळताना कसं आहे आणि कोणत्या खांदी चांगला आहे?
उजवा खांदा एकच, सुट्टी बिट्टीला व्यवस्थित पळाय बिळायला एक नंबर आहे आपलं. उजव्या खांद्याने बाहेर पब्लिक बिब्लिक आलं तरी चालतं.
त्याचं नियोजन करताना काय काळजी घ्यावी लागते?
नियोजन करताना पैरं बघून, त्यांचे व्हिडिओ बिडिओ मागून, आपण व्हिडिओ देऊन, असं ह्याच्यातर्फे आपलं नियोजन करायचं. मग पुढचा बैल किस्ता पळतोय, आपला किस्ता पळन, ह्याच्या बघून नियोजन करतो.
आता मला समजलं की तुम्ही अजून एक नवीन खरेदी केली, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नवीन खरेदी केली का, 35,000 वासरू घेतले. ते अजून पळवलं नाही, झुपले त्या दिवशी नुसतं. आता त्याला पण ट्रेन करायचं हळूहळू.
ते कुठून घेतलेलं आणि त्याचं नाव काय?
ते बाजारात घेतलं होतं कराडच्या, त्याचं नाव सोन्या ठेवला. हो.
तो किती जाते आता?
अजून आदत आहे माझे, आता 11-12 महिन्याचं असेल वासरू.
असं त्याचं आहे. आणि ह्याची खासियत म्हणा तर सुट्टीला शांत आहे का?
सुट्टीला लय शांत आहे. एका एका माणसानं बैल सुटतो सुट्टीला. लय शांत आहे सुट्टी बिट्टीला, पळायला पण शांत आहे, वासर घेऊन पळायला पण छान पळतो बैल, छान चांगला पळतो बैल पळतो.
त्याला कंटिन्यू यसनीला ठेवायला लागतं?
हो, कंटिन्यू एसएनएल ठेवायला लागतो कासरा. एसएनएल जरा कठीण आहे ना तो, त्याच्यामुळे एसएनएल ठेवायला लागतो.
एखाद्याला जर बैलगाडी क्षेत्रात उतरायचं असेल तर त्याने काय काळजी घेऊन यामध्ये उतरलं पाहिजे?
काय ना, आपल्या मनाची काळजी बिळजी घेऊन, मनाची काळजी घेऊन आपण बैल कसं पळवायची बाबा, नियोजन कसं करायचं, ते सगळं डोक्यात घेऊन बरं त्या क्षेत्रात उतरायचं माणसं.
आता कल्याणी ताई म्हटल्यावर तुम्हाला पण पायऱ्याची अडचण येतात का?
हो, अडचण भरपूर येते. आमचं नियोजन झालंय, आमचं बैल पळणार आहे, असं खूप खूप अडचण येते बैल पळताना. कोण म्हणतं आमचं पैरा झालेलं आहे, कोण म्हणतं हे पैरा झाल्यावर देतो, उद्या फोन केला तर ते म्हणतो पैरा अहो झालेला आहे. ते पैरा आपल्या अडचण सगळ्याच येते.
तुम्हाला वायदे वगैरे मागतात?
हो, भरपूर जण वायदी मागतात, वायदी मागतात. काय काय वेळ अशी परिस्थिती येते की छकडं धरायला माणूस नसतं, म्हणजे एवढी अडचण बैलगाडी क्षेत्रात येते, असं असतं.
तुम्ही हा जो निर्णय घेतलाय ड्रायव्हर होण्याचा, त्यामागचं कारण काय म्हणा येईल आणि कितपत चांगला वाटतो तुम्हाला हा निर्णय तुमचा?
ड्रायव्हर म्हणजे दुसऱ्याने गाडी आणणं आणि आपण गाडी आणणं लय फरक आहे. एखाद्या गावची गाडी शेजारी लागली तर तो त्याला सांगणार बाबा कशी गाडी पळवायची काय ती आपलं, म्हणून तर आपण निर्णय घेतला की आपण स्वतःच ड्रायव्हर करायचं, स्वतःच मालक व्हायचं. हे निर्णय पहिल्यापासून डोक्यात होता माझा.
फायर मोठ्या पल्ल्याच्या मैदानामध्ये कसं आहे?
हो, मोठ्या पल्ल्यामध्ये चांगला आहे. मोहरच जास्त पळतो बैल. खालनं कमी गेला तरी चालतो, पण मोहर जास्त उडतो बैल.
त्याची प्रॅक्टिस?
प्रॅक्टिस हो, कोरेगाव फाटील चालू असते.
कितीला घेतलेला घेतला त्यावेळेस?
घेतला होता २.५ लाख रुपयाला.
कोणाकडून घेतला?
यांच्याकडनंच घेतला होता, दादाकडनंच.
त्यांचं नाव काय?
सूरज वायदंड.
त्यांच्याकडून घेतलेला. आणि आता तुम्ही या मैदानाची करताना प्रॅक्टिस कशा प्रकारे करता याच्या?
प्रॅक्टिस आपलं हाणायचं आवता बिवताला जरा हाणून, जरा पोहणी टाकून आपलं एखादा फेरा, ती गाडी पळणार आहे त्या गाडीचा एक फेरा देऊन आपलं नियोजन करायचं, गाडी किस्ती पळत्या काय करत्या.
आणि आता सुट्टीला म्हणाय तर सुट्टीला कोण असतं तुमच्या?
सुट्टीला मित्रच असते, भावीच असते सुट्टीला, ड्रायव्हर असते सुट्टीला, सगळीच असते सुट्टीला. सुट्टीला असं टेन्शन नाही सुट्टीच, सगळेजण मदत करतात मला सुट्टीला.
फायर, तुमचं भविष्य काय वाटतं? फायरचं काय असेल भविष्य?
काय नाही, त्याने एकदा महाराष्ट्र केसरी जाऊ व्हावं अशी माझी अपेक्षा आहे त्याच्याकडून. हा.
म्हणजे पळताना पण चांगला आहे, मोठा पल्ला असला तरी चालतो त्याला. आणि पुढे जर गेला म्हणजे निकाल रेषेच्या पुढे गेल्यानंतर थांबतो का तो?
हो, उभा राहा म्हटल्यावर लगेच उभा राहतो.
राहतो.
हो.
चालेल चालेल. तर आपण बघितला कल्याणी ताईंचा फायर आहे आज हा, आणि त्याची सगळी माहिती आपण बघितली. तर तुम्ही सगळी आम्हाला एवढी माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.